शिवच्या रस्त्यासाठी दोन वर्षापासून वृद्ध शेतकरी मारत आहे शासकीय कार्यालयाच्या चकरा. रस्ता मोकळा केल्याचा मंडळ अधिकाऱ्यांचा खोटा अहवाल देऊन गरीब वृद्ध शेतकऱ्यांवर होतोय अन्याय. वृद्ध शेतकऱ्याच्या न्यायासाठी घेतले टिपू सुलतान संघटनेचे जिल्हाध्यक्ष मुजीम सौदागर यांनी पुढाकार. निलंगा तालुक्यातील मोजे अंबुलगा येथील वृद्ध शेतकरी मारुती भाऊराव मुगळे वय वर्ष अठ्याहत्तर यांच्या सर्वे नंबर त्र्याहत्तर बहात्तर एकाहत्तर या शिवारातील अतिक्रमण केलेला शिवरस्ता मोकळा करून मिळण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून आजतगायतपर्यंत शेकडो अर्ज केले असताना जाणून बुजून तहसीलदार, मंडळाधिकारी, ग्रामसेवक, तलाठी यांनी कोणत्याही प्रकारची कार्यवाही न करता शासनाची तसेच एका वृद्ध शेतकऱ्याची दिशाभूल केली आहे. याची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कार्यवाही तसेच या वृद्ध शेतकऱ्यास त्वरित न्याय मिळवून द्यावा अशा मागणीचे निवेदन येथील उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले असून यावर योग्य प्रकारे कार्यवाही तसेच न्याय न मिळाल्यास उपविभागीय कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करू असा इशारा शहीद टिपू सुलतान संघटनेचे जिल्हाध्यक्ष मुजीम सौदागर यांनी दिला आहे.
मी दोन वर्षापासून इथून ह्या वाटेसाठी आज देत आहो. शेवट आतापर्यंत सुद्धा मला एकही म्हणजे काम केलेलं नाही आणि न करताच मला काम मोकळी करा ती सडक म्हणून सांगायला आणि काहीतरी हे सांगून फसवेगिरी करून मला परत पाठवलेलं आहे.
किती किती वर्षापासून
आत्तापर्यंत दोन वर्ष
रस्ता मोकळा केले?
नाही
काय म्हणले?
रस्ता मोकळा करायला केला म्हणून सांगितलं तहसीलदार साहेबाला, माझ्या मंडळाधिकारी तहसीलदार साहेबांनी सरळ म्हणले मला, तुमचं सगळं काम झालं आजोबा, तुम्ही कशाला आला? मग मी पुन्हा एक अर्ज दिलो की साहेब स्वतः प्रत्यक्ष येऊन बघा, अतिक्रमण काढले का राहिले का काय तुम्हाला दिसते. येतो म्हणजे ती आली.
हे आजोबा अंबुलगा विश्वनाथ येथील असून गेल्या दोन वर्षापासून यांच्या शिवचा रस्त्यावरील अतिक्रमण मोकळा करण्यात यावा म्हणून तहसील तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, तलाठी तलाठी कार्यालय, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी यांच्याकडे गेल्या दोन वर्षापासून चकरा मारत आहेत. आजपर्यंत तब्बल हे शेकडो अर्ज यांनी दिलेले आहेत. याकडे या यावर तहसीलदार साहेबांनी व उपविभागीय अधिकारी साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना वे वेळोवेळी पत्रव्यवहार करून संबंधित शिवरस्ता यांचा मोकळा करून देण्याचे आदेश दिलेले असताना देखील संबंधित मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांनी जाणीवपूर्वक सदरील गोष्टीला दुजोरा दिलेला आहे, यांना न्याय दिलेला नाही. आज आम्ही यांच्या न्यायासाठी संघटनेच्या लेटरपॅडवर या यांच्या मा यांना न्याय मिळावा या मागणीसाठी निवेदन दिलेलं आहे. त्यावर उपविभागीय अधिकारी साहेबांनी त्वरित दखल घेत पुढील कारवाई त्वरित करण्यात येईल असे आश्वासन दिलेलं आहे. तरी आमची संघटनेमार्फत विनंती आहे की या आजोबा ऐंशी वर्षाच्या आजोबांना आता याच्या पुढे चकरा मारून न लावता न्याय देण्यात यावा, अन्यथा संघटनेमार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.